मित्रांनो, आपले स्वागत आहे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीसच्या सहकार आयुक्त कार्यालय पुणे येथील पोपटपंची आंदोलनाच्या फुटेजबाबत आपण विशेष माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण हा यूट्यूब चॅनल फक्त खरी माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करीत असतो. मित्र हो, व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती आपल्याशी शेअर करणार आहोत ती पूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला वॉच करावा लागेल. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या ऑल बटनला क्लिक करून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी लाईक करायला विसरू नका आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे व्हिडिओतील माहिती व फुटेज बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, धवळ्या पवळ्याच्या सध्या सुरू असलेल्या पळापळीचे गुपित काय आहे, पळापळीचे गुपित काय आहे ते जाणून घेऊया. मित्र हो, हे जे सुरुवातीला तुम्ही चित्रफीत पाहतात ते आहे स्वतःला मान्यताप्राप्त एस टी कामगार संघटना म्हणवणारे. तर मित्र हो, सध्या महामंडळात एकही संघटना मान्यताप्राप्त नाही. मान्यताप्राप्त म्हणून घेणाऱ्यांची मान्यता यांनी घालवली, परंतु हे सुद्धा सध्या बिळात बसले आहेत. यांनी घालवली, परंतु हे सुद्धा सध्या बिळात बसले आहेत. म्हणजेच ह्यांचे सुद्धा कष्टकऱ्यांना लुबाडण्यात लागेबांधे आहेत की काय अशी शंका उपस्थित होते. ही मान्यता सध्या स्टेवर आहे, स्टेवर असलेली ही मान्यता आहे. त्याचे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे व त्यांना धोरणात्मक व आर्थिक मुद्द्यावर चर्चा करण्याचा कोणताही अधिकार नाही. आपल्या कष्टकऱ्यांना जे काही प्राप्त होते ते सर्व संघटना एकत्र येऊन सरकारवर दबाव आणतात. त्यामुळे कष्टकऱ्यांच्या पक्षाचे सरकार असल्यानेच कष्टकऱ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये सहा हजार पाचशेची वाढ जाहीर करण्यात आली. मित्र हो, एस टी महामंडळात कामगार संघटनांमध्ये एकच मुद्दा जास्तीत जास्त वाजत आहे, तो म्हणजे S T cooperative bank. बँकेच्या मुद्द्यावरूनच कष्टकऱ्यांना चिथावणी देण्याचे काम धवळ्या पवळ्याची संघटना करीत असल्याचे दिसत आहे. बँकेपेक्षाही अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत, जसे दोन हजार सोळा ते वीसचा करार, दोन हजार वीस ते चोवीसचा करार, दोन हजार चोवीस ते अठ्ठावीसचा म्हणजे भविष्यकाळातील करार, मार्गावर जी नियते चालविली जातात त्यांच्या रनिंग टाईममधील अनियमिततेच्या बाबत म्हणजे श्रमिकांच्या श्रमाच्या चोरीबाबत, क्षुल्लक कारणाहून कष्टकऱ्यांना निलंबित करण्याबाबत, मालकाची कामगिरी करीत असताना नोकराच्या प्रती मालकाची असलेली जबाबदारी नाकारणे, आगारात वाहनाच्या सुट्या भागांचा पुरवठा होत नाही, ज्यामुळे वाहने आगारात कामाकरिता प्रलंबित राहतात आणि त्यामुळे नियतांना वाहने कमी पडतात. चांगल्या मिळकतीची नियते बंद करणे, खाजगी चालकांना एस टी बस चालवण्यास परवानगी देणे, नोकर भरती, अनेक प्रकारचे भत्ते जे चालक वाहक यांत्रिक यांना कायद्याच्या प्रमाणे अद्ययावत दरात मिळायला पाहिजेत, अनेक प्रश्न आहेत. ते ह्या एका व्हिडिओला व्हिडिओ चर्चेला घेणे पॉसिबल नाही. परंतु वरील सर्व जिव्हाळ्याचे प्रश्न ढवळ्या पवळ्याच्या संघटनेने फक्त बँकेच्या मुद्द्यावरून एस टी कष्टकऱ्यांची माथी फिरवण्याचा प्रयत्न चालवला असल्याचे बोलले जात आहे. दोन हजार चोवीस संपून आता नवीन वर्ष लागणार आहे व या नवीन वर्षात आपणास जास्तीत जास्त कसे सभासद वाढवता येतील त्यासाठीच ही सर्व उठाठेव चालली आहे. कारण सभासद संख्येच्या जोरावरच न्यायालयात मान्यता टिकविता येईल न्यायालयात मान्यता टिकविता येईल. सध्या मान्यतेचे प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे आणि अजून अंतिम निर्णय होणे बाकी आहे. त्यामुळे सभासद संख्या ही जर जास्तीत जास्त असली तरच मान्यता टिकवल्या जाऊ शकते आणि त्यासाठीच या ढवळ्या पवळ्याच्या संघटनेची सर्व उठाठेव चालू असल्याचे बोलले जात आहे. मित्र हो, आपण मुख्य विषयाकडे वळूया. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट सदावर्तेंच्या विरोधी संघटनेने पुण्यामध्ये सरकार आयुक्ताच्या कार्यालयासमोर आंदोलन केले. सदर आंदोलनाचा मुख्य आधार आहे श्री शहाजी पाटील, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था मुंबई विभाग ह्यांच्या समितीने एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी सादर केलेला अहवाल. सदर अहवाल सत्तावीस पानांचा असून बँकेच्या कामकाजाबाबत सखोल चौकशी होणे आवश्यक आहे असा अभिप्राय त्यावेळी नोंदविण्यात आला. हे सत्य आहे. म्हणजेच सहकार खात्याला पुन्हा चौकशी अभिप्रेत आहे. अर्थात शहाजी पाटलांनी दिलेले अभिप्राय म्हणजे निष्कर्ष नव्हे हे या ढवळ्या पवळ्यांना अजूनपर्यंत कळालेले नाही. विनाकारण कष्टकऱ्यांची माथी फिरवण्यासाठी आणि पावत्यांचे राजकारण करण्यासाठी ह्या सगळ्या उठाठेवी चाललेल्या असल्याचे कष्टकऱ्यांमध्ये बोलले जात आहे. शहाजी पाटलांनी केलेल्या चौकशीनंतर मित्र हो, शहाजी पाटलांनी केलेल्या चौकशीनंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये आर बी आयने चौकशी केली. आर बी आयने चौकशी केली. सदर चौकशीत आर बी आयने एस टी बँकेला ए ग्रेड म्हणजेच उत्तम श्रेणी कोऑपरेटिव्ह बँक प्रमाणित केले असून सध्या बँकेची सभासद संख्या सदुसष्ट हजार नऊशे त्रेसष्ट आहे. सभासद संख्या सदुसष्ट हजार नऊशे त्रेसष्ट आहे.
सदर दोन्ही बाबी बँकेला उत्तम बँक व्यवस्थापन असल्याचे प्रमाणित करीत असताना विरोधकांनी ह्या बाबींना कष्टकऱ्यांपासून लपवून ठेवले. म्हणजे धवळ्या पवळ्याला पूर्ण माहिती नसताना ॲडव्होकेट सदावर्तेंना बदनाम करणे व कष्टकऱ्यांची दिशाभूल करून पावती संख्या वाढविण्यासाठीचा खटाटोप त्यांनी चालवल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. तर मित्र हो, दिनांक सत्तावीस बाराच्या धवळ्या पवळ्याच्या धडकीबाबत एस टी बँकेचे संचालक मंडळ काय म्हणत आहे ते पण आपण ऐकून घेऊया.
जनसंघ हा सदावर्ते साहेब आणि ॲडव्होकेट चंद्र जयश्री पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली एस टीमध्ये एकोणीसशे एकोणीस संचालक निवडून आल्यानंतर या सगळ्या विरोधी संघटनांचे कोर्टामध्ये कावळे वालाले आणि त्यांनी आमचे काही संचालक या ठिकाणी फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु आज या ठिकाणी बाराच्या बारा आम्ही संचालक सदावर्ते पॅनलचे एकत्र आहोत आणि एस टीमध्ये मान्यताप्राप्त संघटना असल्यापासून एस टीच्या अधिकाऱ्यांची संगनमत करून आमच्या बँकेच्या ठेवी कशा बाहेर जातील, बँकेतील पैसे कसे कमी होतील या पद्धतीचं कामकाज कामगार संघटनेनं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता जे डिव्हिडंड वाटप किंवा जे कर्ज वाटप आम्ही थांबवलेलं आहे याचं कारण म्हणजे गेल्या चार महिन्याचे एकशे पंचावन्न कोटीच्या जवळपासची जी वसुली आहे ती वसुली एस टी महामंडळानं आमच्याकडे दिलेली नाही. त्या बाबतीचं कारण म्हणजे माननीय गेल्या वेळचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी अचानकपणे लाडकी बहीण योजना आणल्यामुळं शासनाकडनं काही निधी आम्हाला प्राप्त व्हायचा तो राहिला एस टी महामंडळाला. आणि त्याबाबत सुद्धा आम्ही आमचे उपाध्यक्ष यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे कुशेकर साहेबांशी, आणि लवकरात लवकर ज्यावेळेला एकशे पंचावन्न कोटी आम्हाला मिळतील त्यावेळेला आम्ही डिव्हिडंड पण वाटू, त्याचबरोबर सगळी कर्ज पहिल्यासारखी चालू करू हे या ठिकाणी बोलतो.